डेली व्हिडिओजवर तुमचे सहर्ष स्वागत आहे. हा बघा आमचा पूल आहे. आता आम्ही शेताला निघालो आहे. बघा पुलाचं बांधकाम किती मस्त केलेलं आहे. चारी बाजूने पूल हा खूप छान आहे आणि लांब पसरट आहे. तर आता आम्ही चाललोय शेताला. डेली व्हिडिओजवर तुमच्या तुम्हाला जर आमचे व्हिडिओ आवडले तर तुम्ही लाईक करा आणि सपोर्ट करा आणि व्हिडिओ जर आवडला तर कमेंट करा. हा बघा आमचा पूल आहे आणि ही आफ्रिका नदी आहे. बघा किती लांब अशी नदी पसरलेली आहे. ह्याचे व्हिडिओ मी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बरेच टाकले होते. बघा किती छान हा पूल आहे. हे बघा पाण्याचे बघा किती मस्त धरणाची सोय बनवलेली आहे, जेणेकरून पाण्याचा साठवा होईल आणि शेतकऱ्यांना पिकासाठी पाणी द्यायला येता येईल. नदीचं पात्र बघा किती लांब पसरलेलं आहे. नदीमध्ये किती भरपूर पाणी आहे बघा. आता हा आमचा शेताला जाण्याचा रस्ता आहे. हे बघा नदीच्या काठी किती वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत. खूप छान पक्षी आहेत. हे पक्षी नसून बदक आहेत. बघा किती मस्त पाण्यावर पोहतात. बघा आता थोड्याच अंतरावर आमचं शेत आलेलं आहे. अजून थोडं अंतर पार केलं का तुम्हाला आमचं शेत दिसते. तुम्हाला आमची तुतीची बाग आणि आमचं शेत दाखवतो. चला तर बघा आमचं आता शेत आलेलं आहे. रेड नेपर लावलेलं आहे, हे कट केलेलं आहे. बघा फुटवा फुटलेला आहे किती छान. इकडे बघा मोठे लांब घास गवत आहे, शेवरीची झाडे आहेत. इकडे आमच्या झाडांना ठिबक चालू आहे. बघा ही आमची तुतीची बाग आहे. बघू शकता किती छान आहे, नदीच्या काठी लावलेली आहे. ही आमची नारळाची बाग आहे. बघा किती छान नारळाची झाडे लावली आहेत. बघू शकता इकडं आमची घास गवताला पाणी सोडण्यासाठी मोटर चालू केली आहे बघा दुपारी. आणि ही तुतीची बाग आहे नदीकाठची. बघा किती छान आलेली आहे. हिरवीगार पाणी आहेत बघा किती मस्त. आणि हे आम्ही इकडे सुबाबळीच्या कांड्या लावलेल्या आहेत. बघा कांड्या नुसत्या लावलेल्या, आता त्याला अंकुर फुटले आहेत. बघू शकता किती छान. इथे बघा आम्ही काल खत टाकून मका लावलेला आहे, पाणी दिलेलं आहे. बघा हे असं आमचं शेत आहे. तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा.